काय झालं नेमकं?
आमचे आम्ही रा शेतात आल्याच्या नंतर अं, आम्ही बघितलं विहिरीवर तर आमची सोलर पंपाची मोटर चोरी गेली. चोरी झाल्याच्या नंतर आम्ही अं, नेकनूर पोलीस स्टेशनला गेलो. तर आमचे नेकनूर पोलीस स्टेशनला गेल्याच नंतर ते म्हणायला लागले की तुमच्या पंपाची एक हजार ते चार हजार रुपये किंमत धरू म्हणायला लागली. तर आम्ही त्यावेळेस बघितली नाही. त्यावेळेस म्हणले सर्व्हर डाऊन डाऊन आहे, तुम्ही संध्याकाळी आठला या. तर आम्ही चा संध्याकाळी आठ वाजता पाव चालू पावसात गेलो तर तर त्यावेळेस बी गेल्याच्या नंतर आम्हाला मग म्हणायला लागले जे तेच माणूस आणा, आम्ही इतकी किंमत धरू शकत नाहीत म्हणले त्याची. जर अं, किंमत तुम्ही सोन्याच्या दुकानात गेले तर सोनं लाख बिन दो- दीड लाख रुपये बी किंमत असू शकते, तर बाहेर आल्याच नंतर त्याची किंमत होत नाही म्हणले. तर आम्ही मग म्हटलं त्याची मग तुम्ही पासष्ट आहे तर त्याची चाळीस पन्नास का होईना पण धरा, आम्हाला लागत ती कंपनीवाले धरा म्हणते तेवढी किंमत. तर ते म्हणले आम्ही धरू शकत नाही. तर मग आम्ही रात्री अं, नंतर पावसात तो वापस आलो. मग ते म्हणले होय, मग आ- आज सकाळी गेलोत आम्ही दुपारी बारा दोनच्या दरम्यान. तर ते म्हणायला लागले तुम्ही लिंबागणेशला जा, आम्ही इथं घेऊ शकत नाही तक्रार तुमची, लिंबागणेशला जाऊन तक्रार करा.
बरं, मोटर कधी घेतलेली?
मोटर एक महिना झाला बसवलेली.
कुठल्या योजनेतली?
अं, कृ ह्याची मागण त्याला कृषी पंपात.
बरं, काय किंमत आहे त्याची?
महावितरणची. पासष्ट हजार रुपये किंमत आहे मोटरच्या खोक्यावर.
त्याची पावती वगैरे?
पावती आहे ना.
मग तरी ते पोलीस काय म्हणतात, एक ते चार हजार धरू.
एक ते चार हजार रुपये किंमत धरू म्हणतात ते.
मग लिंबायला अर्ज घेतला का तुमचा?
लिंबागणेशला अर्ज आता आल्याच्या नंतर घेतला.